तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो आणि आता आपल्या कालवडींना कुठे टाकायची आता. काय खाती?
चहा चपाती.
अरे वा, आज मताने खाती हाताने घेऊन. बुकेजली वाटते आज जरा. तर मित्रांनो, आता आलोय वावरामध्ये आणि आता आज तणनाशक हाणलं आपण गेल्या वेळेस. आता आपल्याला ह्याच्यात एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा एक स्प्रे घ्यायचा आहे ह्या कांद्यावर. इकडं पंपन ते आणून ठेवलाय, पाणी ती भरलेलं आहे टिपाडात. इथं औषध कालिवलेत, आता पाणी ओतायचं काम राहिले तेवढं. मस्तपैकी सकाळ सकाळचं वातावरण आहे आता. सकाळ सकाळ 2-4 पंप हाणायचं आणि पुन्हा दिवस मावळता राहिलेला हाणायचे पुन्हा. आणि तर चला आता चालू करतो मी फवारायला. काय करायचं आज विनूचा काय कार्यक्रम आहे?
अन्नप्राशन की.
दुसरा काय कार्यक्रम आहे?
आणि करायचं या.
नाही नाही, आज जावळ काढायचं आहे ना त्याचं.
हा.
विनूचा.
गुटू मामा इथं.
कोण यायचं?
गुटू मामा यायचा जावळ काढायचं.
खरं? विनू काढायचं का नका जावळ? का ठेवायची केस? दीदी सारखी ठेवायची का केस? हा, ठेवायची.
कटिंग करायची की माझी.
हम्म?
माझी कटिंग करायची ना.
आधी विनूची करायची. होय विनू?
टाकल्याची कसला तर आधी मग करायची, मग त्याची करायची छोट्या बच्च्याची.
हम्म.
रिंग रिंग टिक. ही दादी.
काय म्हणते का दीदी विनू?
डिशम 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 डिशम
दीदी हानती काय? हानती का दीदी विनोला?
डिशुम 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 डिशुम. तिथं दडिंग.
गप बुकी लागन तुझ्या नाकाडाव.
तिथं दडिंग.
गप.
तिथं दडिंग तिथं दडिंग तिथं दडिंग तिथं दडिंग तिथं दडिंग. Check check. Dun dun dun.
काय बा? हं? काय करते दीदी तुला? दीदी काय करते? हं? हानती ना? काय असतं तुझं ट्रॅक्टर मध्ये?
काय नसतं.
मग कशाला येते सारखी इकडे ट्रॅक्टर?
नांगरायची तुम्हाला.
नांगराय नाही जायचं, ती नांगूर सोडायचं आहे, टायली जोडायची तिकडं. उतर खाली, ट्रॅक्टरकडे येत जाऊ नको बरं तू सारखे सारखे जाऊ ग.
नको.
उतर खाली. लागन कुठं काय होईन, हिथंच येऊन बसती सारखी. हा, लागल्यावर लोखंड एखादं काय झाल्यावर काय करायचं?
नाही.
हम्म.
नाही लागत.
नाही लागत.
चुप.
सर्दी झाली काय, घरात गप बसावती फिरतय.
किती महिन्याचा झाला?
राहून दे चालू चालू हा. करायचं का आता ह्याने चालू?
हा, मशनीने काय.
मग ह्याच्या अंगावर पडन.
हो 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 हो, काय हातात हातात काय? हो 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 हो
अरे काय चटान घेतात नाही.
हो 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 हो.
चटानी मसनीचं चला नाही.
ए, कोणाचं टकल केलं विनो? आजू, कोणाचं केलं? टकलू झालं रे, टकलं झालं पोर रे, टकलं झालं रे पोर. हम्म?
हाय करते ती, हाय.
हो दीदी. टकलू बाबा, टकलू बाबा झालं विनू, टकलू बाबा झाला तू.